हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या marathi blog चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि आता मार्गशीर्ष महिन्यात उपवास असतात, तर म्हणलं आज थाळी तुमच्यासोबत शेअर करावी. तर त्यासाठी मी छोले घेतलेले आहेत. छोले मी सकाळी एक भिजत घातले होते, कारण थाळी हे नैवेद्य जो आहे तो आपण संध्याकाळीच दाखवतो. तर छोले छान भिजून आले होते. आता हे छोले मी कुकरला लावून घेणार आहे. तर त्यातलं जे एक्सेस पाणी होतं ते सगळं मी काढून घेतलेलं आहे. छोले छान धुवून घेतले आणि कुकरमध्ये घेऊन त्यात थोडंसं पाणी घातलं आणि मीठ टाकून मी कुकरला लावून घेतलेत आणि एका साईडला वरण भाताचा सुद्धा कुकर लावला आहे. हे दोन्ही होते तोपर्यंत मी इकडे गोड पदार्थ काहीतरी बनवणार आहे. त्यासाठी मी मुगाची डाळ सकाळी भिजत घातली होती. तुम्हाला तर माहिती आहे मुगाची डाळ पटकन भिजते. 2 ते 3 तास मी ही भिजत घातली होती. ती स्वच्छ धुवून घेतली, त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आणि आता ही मुगाची डाळ आपण मिक्सरला छान बारीक वाटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ती छान वाटून घ्यायची आणि साईडला काढून घेतलेली आहे, कारण आता कुकर होत आहे त्यामुळे गॅसवर काही जागा नव्हती, म्हणून म्हटलं चिराचिराचं काम करून घ्यावं. मुगाची डाळ वाटून वगैरे झाली. त्यानंतर मला थोडीशी शेपूची भाजी करायची आहे, तर त्यासाठी मी शेपू छान धुवून वगैरे चिरून घेतला आणि त्यासाठी लागणारी जी लसूण होता तो ठेचून घेतला आणि मिरची कापून घेतली. तोपर्यंत माझे दोन्ही कुकर झालेले आहेत. तर म्हटलं आता चला पहिल्यांदा गोडाचा पदार्थ बनवून घ्यावा. त्यासाठी कढई ठेवली. कढईमध्ये तूप गरम करून घेतलं. तूप गरम झाल्यानंतर जे मुगाची डाळ आपण वाटून घेतली होती ती छान तेल तुपामध्ये परतून घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये जे आपण दूध गरम करून घेतलं होतं ते घातलं, छान मिक्स करून घेतलं आणि जो फूड कलर होता तो घालून साखर घालून आता मी हे सगळं एकजीव करून घेऊन झाकण लावून छान असा हा मुगाचा हलवा मी शिजू देणार आहे. हलवा एका साईडला शिजतोय तोपर्यंत आपण शेपूच्या भाजीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम होतोय तोपर्यंत मी हलव्यामध्ये वेलची पूड घालून पुन्हा एकदा एकजीव करून घेतलेला आहे. तसाच मी बारीक गॅसवर शिजायला ठेवला आहे. पॅन गरम झालं, त्यामध्ये तेल घातलं, जिरं घातलं, मिरची घातली, लसूण ठेचलेला घातला आणि जी डाळ भिजत घातली होती थोडीशी ठेवली होती ती घालून छान परतून घेतली. आणि हे परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये जो चिरून घेतलेला शेपू आहे तो घालायचा आणि झाकण लावून ठेवायचा. या ठिकाणी मी मीठ घातलेलं नाही आहे. शेपू मी मधल्या गॅसवर ट्रान्सफर केला आणि आता इकडे मी वरणाला फोडणी देणार आहे. तोपर्यंत माझा वरण भाताचा कुकर गार झाला होता. छान शेपू परतून घेतला. तो आळून आल्यानंतर मी त्यामध्ये मीठ घातलं, म्हणजे मीठ जास्त होत नाही आणि भाजी खारट होत नाही. नंतर मग मी इथं वरणाला फोडणी देते आहे. 3 गॅस असल्यामुळे माझं सगळं पटपट होतं. तर गॅसवर पातेलं ठेवलं, त्यामध्ये तेल गरम केलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये फोडणी घातली. फोडणीमध्ये मी जिरं, मोहरी, ठेचलेला लसूण आणि हिंग घातला आणि त्यानंतर जी आपण डाळ शिजवून घेतली होती ती हाटून घेऊन ती घालून घेतली. डाळ शिजते, भाजी होती तोपर्यंत जो हलवा माझा तयार झाला होता तो बाऊलमध्ये काढून घेतला आणि त्यामध्ये मी ओलं खोबरं छान वरून पसरवून घेतलेलं आहे.
ते सगळं साईडला ठेवून दिल्यानंतर मग मी वरणासाठी कोथिंबीर चिरून घेतली आणि भाजी पण आपल्याला करायची आहे एक पातळ भाजी, तर त्यासाठी पण कोथिंबीर चिरून घेतली. वरणामध्ये छान कोथिंबीर घातली, वरण आपलं तयार झालं, साईडला काढून घेतलं. आणि इथं शेपूची भाजी पण तयार झाली, ती सुद्धा मी बाउलमध्ये काढून साईडला ठेवून दिली. त्यानंतर आता मी इथे छोलेची भाजी करणार आहे. तर छोलेचा कुकर गार झाला होता आणि छोले बघितले तर छान शिजले होते. मग मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 कांदे घेतले, कांद्याची पेस्ट तयार करून घेतली आणि कढई गॅसवर ठेवून तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये जिरं घातलं आणि जे माझ्याकडे अवेलेबल खडे मसाले होते ते घातले. तुम्हाला जर खडे मसाले स्किप करायचे असतील तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर आपण जे कांद्याची पेस्ट करून घेतली होती ती तेलावरती छान परतवून घेतली. कांद्याची पेस्ट शिजती तोपर्यंत इथे मी जे पावडर मसाले होते ते काढून घेतले. त्यामध्ये हळद, मिरची पावडर, जिरा मसाला, धना मसाला आणि मी इथं छोले मसाला काढून घेतला आहे. हे सगळं कांद्याची पेस्ट परतती तोपर्यंत मी इथे टोमॅटो मिक्सरला छान पेस्ट करून घेत आहे. टोमॅटोची प्युरी बनवून झाल्यानंतर कांदा परत हलवून बघितला तर त्याला छान तेल सुटलं होतं. मग मी त्यामध्ये माझ्याकडे आयतीच लसूण पेस्ट होती ती घातली आणि त्यानंतर टोमॅटोची प्युरी घातली आणि छान परतून घेतलं. टोमॅटोची प्युरी परतून झाल्यानंतर त्यामध्ये जे पावडर मसाले घेतले होते ते घालून घेतले आणि इथे मी जे छोले होते ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन ते वाटून घेतले होते तर ते पण घातले. म्हणजे भाजी जी आहे आपली छान आळून येते आणि पातळ होत नाही. हे सगळं परतून झाल्यानंतर छोले जे उकडून घेतले होते ते घालून त्याच्यावरती मी गरम मसाला घालून घेतला आणि छान एकजीव करून घेतले. आणि इथे आपली छोलेची जी भाजी आहे ती छान शिजून आली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी रसरशीत भाजी तयार झालेली आहे. कुठेही पातळ झाली नाही किंवा जास्त घट्टही झाली नाही. भाजी आपली रेडी आहे. त्यावरती कोथिंबीर घालून घेतली आणि बाउलमध्ये ही भाजी मी काढून घेतली. अशा प्रकारे आपली जी थाळी आहे ती तयार झालेली आहे. त्यानंतर मी पापड भाजून घेतलेले आहेत. आईंनी तोपर्यंत कणिक मळून घेतली होती. तर पापड आमच्याकडे असे भाजलेलेच आवडतात म्हणून मी पापड जास्त तळले नाहीत. आणि त्यानंतर कणिक माझी मऊ झाली होती छान, तर मी इथे चपात्या लाटायला घेतल्या. तोपर्यंत आई दूध घेऊन आल्या. मग त्या म्हणल्या चल मी तुला चपात्या लाटून देते, म्हणून मग मी एक चपाती लाटली आणि बाकीच्या सगळ्या चपात्या मला आईंनी लाटून दिल्या आणि मग मी त्या सगळ्या चपात्या मी शेकून काढल्या. चपात्या वगैरे सगळं तर रेडी झाल्यानंतर मी नैवेद्याची थाळी तयार घेतली. तर त्यामध्ये मी भात, लोणचं, पापड, चपाती, मुगाचा हलवा, छोलेची भाजी आणि वरण, थोडंसं वरण मी भातावर घातलं. अशा पद्धतीने मी नैवेद्याची थाळी तयार केली. त्यामध्ये फक्त माझ्याकडनं शेपूची भाजी लावायची राहून गेली, ती मी नंतर ताटाला लावली आणि देवाला मी नैवेद्य दाखवला, छान आरती वगैरे करून घेतली आणि नंतर आम्ही सगळ्यांनी जेवण जेवलो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला माझ्या अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.